तो वाढत जातो. आता तिच्या पायांना सपोर्ट नाही करत आहे. जर आपण तिला ऑन टाईम मेडिसिन स्टार्ट नाही केलं ना, तर स्लोली स्लोली तिचे बॉ बाकीचे जे बॉडी पार्ट्स आहेत ना, ते निकामी होतील. हे दोनच आपल्याकडे ऑप्शन आहेत जे आपण तिला सध्या देऊ शकतो. त्यामुळे आता पाच वर्षासाठी पाच करोड तरी कमीत कमी आपल्याला त्याचा खर्च असणार आहे. आणि जसं जसं तिचं वजन वाढेल त्या औषधाचा डोस वाढतो.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ही व्हिडिओ व्हिडिओ नसून एक मदतीचा हात आपण पुढे करणार आहोत. जेनिशा प्रथमेश पाटील, उरण बोकरवड्याची एक दोन वर्षाची मुलगी आहे. तिला एक मोठा आजार झालेला आहे, तोच म्हणजे S M A, S M A type three. S M एचा फुल फॉर्म आहे स्पायनल मस्क्युलर ॲथेपी. हा आजार खूप रेअर आहे आणि वयाच्या दुसऱ्या वर्षी ही चिमुकली त्या आजारातून झुंजत आहे. अं, या आजाराविषयी पूर्ण माहिती आपण तिच्या आई वडिलांकडूनच घेऊया. आणि दुसरी म्हणजे त्यांना मदतीची गरज आहे आणि मदतीची अमाऊंट आहे पाच करोड रुपये. आणि पाच करोड रुपये तुम्हाला आम्हाला माहितीच आहे की एक मिडल क्लास फॅमिलीला पाच करोड रुपये जमा करणं पॉसिबल नाहीच आहे. थोडेफार होऊ शकतो आपणपर्यंत, पण बरीच मोठी अमाऊंट आहे. तर आपले सर्वांची तिला गरज आहे, जेनिशाला आपली गरज आहे सर्वांची. तर तोच एक मदतीचा हात आपण पुढं करणार आहोत या व्हिडिओच्या मार्फत. आता मदत कशी करायची? मदतीला मी दोन स्कॅनर देणार आहे, स्कॅनर नंबर वन आणि स्कॅनर नंबर टू. कारण का दोन स्कॅनर का दिलेत? कारण का कधी कधी लिमिट पूर्ण होते स्कॅनरची, मग पैसे सेंड करायला प्रॉब्लेम होते, त्याच्यामध्ये दोन स्कॅनर दिलेले आहेत. आणि तिसरा स्टेप म्हणजे आपले यू पी आय किंवा Bank Details मी दिलेले आहेत, ते स्टेप बाय स्टेप तुमच्या स्क्रीनवरती कंटिन्यू चालू असतील. तर त्या जशी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही मदत करू शकता. तिला आपली गरज आहे, तर कृपया करून जशी मदत करता येईल तशी मदत करा. आणि तुमची छोटीशी मदत म्हणजे तुमची अशी असं समजू नका का तुम्ही जी मदत करता ती एकदम छोटी आहे. तुमची छोटी मदत जेनिशासाठी मोठी असू शकते. सो जशी मदत करता येईल तशी मदत करा. आपण पण नक्कीच आणि आपल्या गावातले जे ज्येष्ठ किंवा मोठी मोठी लोक आहेत त्यांना पण भेटून हे सर्व सांगून किंवा व्हिडिओ दाखवून त्यांना त्यांच्याकडून पण मदतीचा हात घेण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ नसून एक मदतीचा हात आहे, तर व्हिडिओ शेअर करा आणि एक मदतीचा हात पुढं करूया आपण जेनिशासाठी. एकवीरा आई, द्रोणागिरी आई आणि अंबाबाई जवळ हीच प्रार्थना करूया की तिला या संकटातून, या आजारातून निघण्यासाठी तिला भरपूर बल दे, हीच इच्छा आहे. आणि लवकरात लवकर त्यांना तिला बरी कर. आणि बाप्पा येत आहेत तर त्याचा त्यांचा सुद्धा आशीर्वाद तिच्या पाठीशी असंच राहू दे आणि तिला बल भेटू दे. ठीक आहे, जय शिवराय.
आली उठली बच्चा तू?
काय बाबा, एवढी मोठी कॅडबरी.
नाही.
हे बघ तर दादाने काय आणलंय.
घे घे काय आणलंय बघ.
घे घे, thank you बोला आणि घे.
घ्यायचं तर आहे.
हम्म, ते घाबरतेस तू? नाही ग, नाही. ए जनिशा, अजिबात वरती नाही मागायला.
सेकंड कर, सेकंड दे, सेकंड दे, thank you कर.
हे मी Rajdeep, Rajdeep hi. Mobile mobile पाहिजे. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मगाशी इंट्रोमध्येच तुम्हाला म्हणालो जेनिशाविषयी, तिच्या आजाराविषयी पूर्ण माहिती आपण तिच्या आई वडिलांकडून घेऊया. आणि बघा क्यूट बेबी डॉल, मगाशी तिला भेटलोय, त्याशी बोललो, एकदम क्यूट बेबी आहे. ज्या वयात खेळण्याशी खेळायचं वय असते, हा दोन वर्ष म्हणजे काहीच कळत नसते ना, फ्युचरचं आपल्याला काय माहिती असते, काहीच माहिती नसते, खेळण्याशी खेळायचं वय असते. त्या वयात ती सध्या त्या सुयांशी किंवा डॉक्टरांशी गोळ्यांशी झुंजत आहे. तर कृपया करून आमची सर्वांची विनंती हीच असणार आहे काय जेवढी होईल, जशी होईल तशी मदत करा. आणि या व्हिडिओ म्हणजे ही व्हिडिओ व्हिडिओ नसून एक मदतीचा हात असणार आहे चिमुकलीसाठी. तर कृपया करून जशी होईल तशी मदत करा. सर्व डिटेल्स वगैरे मी दिलेले असतील, कंटिन्यू चालू असतील समोर. तर आपल्यासमोर प्रथमेश दादा आहे, जनिशाचे पप्पा आणि चैत्राली मम्मी. तर नमस्कार, तिच्या आजाराविषयी आपल्याला थोडक्यात सांगा सर्वांना.
तिचं हे बघ, जेनिशाचं वय दोन वर्ष तीन महिने आहे आता, ठीक आहे.
हां
तिला आता दोन वर्ष होण्यापूर्वी लाईक एक दीड वर्षापासून आम्ही हे नोटीस केलं की ती चालत नाही आहे.
हां
म्हणजे ती हात पकडून विथ सपोर्ट घरामध्ये चालते, पण एकटी का चालत नाही आहे हा प्रश्न आम्हाला खूप दिवस चालत होता. त्यामुळे काय करायचं, तर आम्ही तिला डॉक्टरकडे पुढे नेलं. तर स्लोली स्लोली एक पहिले पिडियाट्रिशियननी आपल्याला ओपिनियन दिलं की थोडंसं आयर्न कॅल्शियमचा प्रॉब्लेम असू शकतो, तेही तिचं नॉर्मल निघालं. त्यानंतर पुढे आम्ही डिटेक्ट केलं ऑर्थोपिडियाट्रिशियन की बोन्स रिलेटेड काय तिला प्रॉब्लेम आहे का, तर तेही नाही. जेवढे तिचे एक्सरे करू शकत होतो आपण, ब्लड टेस्ट, खूप सारे टेस्ट केले, ते सगळे नॉर्मल आले. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आम्हाला न्यूरोसर्जनकडे जावं लागलं. न्यूरोसर्जनचं असं म्हणणं होतं की स्पाईनचा काय इश्यू असेल का, जर ती चालत नाही आहे तर एम आर आय करायला सजेस्ट केलं. एवढ्या लहान वयात तिचं एम आर आय करून घेतलं आम्ही, जे खूप डिफिकल्ट होतं.
डिफिकल्ट असतो.
आणि एम आर आयला पण म्हणावं तर ती राहणार नाही मशीनमध्ये, तिला एनेस्थीशिया देऊन एम आर आय करावा लागला.
हां,
त्या एम आर आयमध्ये म्हणे थोडं सस्पिशियस आहे, सेकंड एम आर आय करावं लागेल, कॉन्ट्रास्ट एम आर आय म्हणतात. तो वाडिया हॉस्पिटलला केला तिचा M R I. Same thing, तो पण एक वीस दिवसाच्या गॅपमध्ये केला. परत तिला एनेस्थीशिया देऊन सेम प्रोसेसवर, त्यानंतर ती दोन तास शुद्धीवर येणं नाही, खूप डिफिकल्ट प्रोसेस होती. आणि त्यानंतर तेही क्लिअर आलं, म्हणे एम आर आयमध्येही काहीच नाही आहे. पुढे तर काय नर्व्सच्या टेस्ट करूया, पुन्हा तिथून मग ऑर्थोपिडियाट्रिशियन, त्यांनी एक ई एम व्ही नावाची टेस्ट आपण केली, जी बॉम्बे हॉस्पिटलमध्ये केली. त्यामध्ये थोडं खूप पेनफुल टेस्ट होती ॲक्च्युली ती तिच्यासाठी. त्या टेस्टमध्ये थोडंसं सस्पिशियस जाणवलं. त्यानंतर पुन्हा न्यूरोलॉजिस्ट सजेस्ट केलं गेलं.
परत न्यूरोलॉजिस्टकडे दाखवलं तर त्यांनी एक एस एम एन नावाची टेस्ट सांगितली आम्हाला करायला, जिथे त्यांना डाऊटफुल होतं आणि ती D N A sample through केली जाते टेस्ट. तर त्या टेस्टचं रिपोर्ट रिसर्च लॅब थ्रू आलं आणि त्याच्यामध्ये असं डिटेक्ट झालं की S M A type three हा प्रकार तिला आहे. आता हा एस एम ए काय असतं, स्पायनल मस्क्युलर एट्रॉफी, म्हणजे तिला जे मोटर न्यूरॉन्स असतात ना, पायांना सपोर्ट करतात वॉक करायला, ते आयदर ॲबसेंट किंवा त्यांचा काउंट कमी, असं त्याचं हे असतं, रिपोर्टचा डायग्नोस असं असतो. आता त्याच्यासाठी आपल्याला इंडियामध्ये म्हणे काही ट्रीटमेंट नाही आहे, आपल्याला खूप रेअर ट्रीटमेंट आहे आणि त्याही इतक्या कॉस्टली आहेत. आत्ता जी एक ट्रीटमेंट होती दोन वर्षाच्या आतल्या मुलांना दिली जाते, झॉल्जेस्मा इंजेक्शन, सिक्स्टीन क्रोड्सचा तो एक इंजेक्शन सांगितलं आणि ती तोपर्यंत दोन वर्ष दोन महिन्याची होती, त्यामुळे ती एलिजिबल नाही आहे आपल्याला त्या इंजेक्शनसाठी.
हां
सेकंड ट्रीटमेंट तिला एक इंजेक्शन आहे स्पिनराझा आणि एक रिसडिप्लाम मेडिसिन, हे दोनच आपल्याकडे ऑप्शन आहेत जे आपण तिला सध्या देऊ शकतो. पण तेही हंड्रेड पर्सेंट क्युरेबल नाही, पण तिच्या लाईफ थ्रेटनिंग नाही होणार, तिला पुढे सपोर्टिव्ह इंजेक्शन म्हणून आहेत, पण तेही क्रोड्समध्येच कॉस्टिंग आहे, like eighty to ninety lakhs per इयरला त्याचा एस्टिमेट जाईल. आणि आता बोलतात eighty to ninety lakhs per year म्हणजे तिला मिनिमम फाईव्ह इयर्स आपल्याला तो औषध देणंच आहे, सलग पाच वर्ष तरी देणं आहे. त्याच्या पुढे काय आहे ते पुढचं पुढे इम्प्रूव्हमेंटवर आपण बघू शकतो. त्यामुळे आता पाच वर्षासाठी पाच करोड तरी कमीत कमी आपल्याला त्याचा खर्च असणार आहे. आणि जसं जसं तिचं वजन वाढेल त्या औषधाचा डोस वाढतो, त्याच्यामुळे हे पण अमाऊंट आपण आत्ताच एक्झॅक्टली सांगू नाही शकत की तिला एक बॉटलचा डोस लागेल किंवा तिला दोन बॉटलचे डोस लागतील. ते वाढत जाणार, जसं तिचं वय वाढेल, तिचं वेट वाढेल ना, तसं तिचा डोस वाढेल आणि त्याप्रमाणे आपल्याला त्याची अमाऊंट पण वाढेल. आणि ते ॲज एक मिडल क्लास फॅमिली म्हणून इतकं अमाऊंट खूप डिफिकल्ट आहे आपल्यासाठी, तिच्यासाठी घेणं. आणि हा डिझीज आहे ना, हा प्रोग्रेसिव्ह आहे, म्हणजे बोलतात ना आपण प्रगतिशील, तो वाढत जातो.
हां
आता तिच्या पायांना सपोर्ट नाही करत आहे, जर आपण तिला ऑन टाईम मेडिसिन स्टार्ट नाही केलं ना तर स्लोली स्लोली तिचे बॉ बाकीचे जे बॉडी पार्ट्स आहेत ना ते निकामी होतील. मे बी थोड्या दिवसांनी हातांचा प्रॉब्लेम होईल, वन साईड प्रॉब्लेम होईल, स्पीच प्रॉब्लेम, काहीही होऊ शकतो. म्हणजे तो प्रोग्रेसिव्ह आहे, ते वरती चढणार, थांबून चालणार नाही.
म्हणजे आपल्याला जास्त थांबून चालणार नाही.
म्हणजे जसं तिला ते त्रास होण्याआधी आपल्याला तिला मेडिसिनची अरेंजमेंट कशीही करणंच आहे.
बाबा म्हणून काय बोलाल?
मी एवढंच सांगेन का माझ्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा.
तो विषय आहे म्हणजे इम्पॉसिबल नाही, होऊ शकते, उपचार होऊ शकतात.
हो,
आणि देवावरती विश्वास आणि तुमच्या सर्वांची साथ ने या चिमुकलीचा जो फ्युचर आहे तो ब्राईट होऊ शकते. अजूनपर्यंत वेळ गेलेली नाही. आपल्याकडे असं टाइम पिरियड वगैरे असं काहीच नाही, जेवढी लवकर मदत होईल तेवढ्या चांगली आपल्यासाठी आहे ना.
जेवढी लवकर, कारण तिला ना सांगता येत नाही आहे ना आता की तिला काय त्रास होतोय. हे तुझ्या आणि माझ्या वयातली मुलं किंवा मुली सांगू शकतील की माझा हात दुखतोय, माझा पाय, आपल्याला माहिती नाही आहे तिला काय होत आहे आणि ते कसं कळणार, ती सांगू शकत नाही एवढ्या लहान वयात.
ती सांगू पण नाही शकत. बरोबर,
आणि तेच आहे, ते जाण मला जाणवतं तिच्या हालचाल बघून रोजची एक आई म्हणून मी समजू शकते तिच्या वागण्यात बोलण्यात कुठे काय फरक जाणवत आहे.
नक्कीच.
हे आमचं ऑब्झर्वेशन तिचं रोजचं चालू आहे, पण ते जाणवतं मला कुठेतरी तिला ते त्रास होत आहे. पण ते पुढे नाही व्हावं ह्यासाठी म्हणजे आमची खूप हे घाई चालली की आज जेवढ्या लवकरात लवकर आम्ही अमाऊंट जमा करू शकतो, ॲटलिस्ट तिचा उपचार चालू तरी होईल. पुढे जे व्हायचं आहे, जसं मेडिसिनचा तिला इम्प्रूव्हमेंट होईल तेव्हाचं तेव्हा, पण ॲटलिस्ट स्टार्ट होणं खूप गरजेचं आहे. ट्रीटमेंट स्टार्ट पण नाही करू शकत आपल्याला, इतकी कॉस्टली आहे,
आणि एक मिडल क्लास फॅमिलीला फाय करोड्स किंवा एक करोडसुद्धा म्हणजे हार्ड जाते.
खूप डिफिकल्ट आहे.
तर रक्कम खूप मोठी आहे आणि जेवढी लवकर होईल तितकी मदत करण्याचा प्रयत्न करा. काही असू दे, कशी पण असू दे, फुल नाही फुलाची पाकळी.
हो
आता आपण पण आपल्या ग्रुप ग्रुपला भेटू, आपल्या पार्थ पण सोबत आहे, आपल्या सर्व ग्रुपला भेटून आपण पण काय मदत होईल ती मिळवण्याचा प्रयत्न करूया. आणि एवढाच सांगेन, जेवढी लवकर मदत करता येईल तेवढी लवकर करा. कारण का आपण नॉर्मल इंजेक्शन मारायला जातो डॉक्टरकडं तरी आपण काय सांगतो, फक्त डॉक्टर गोळ्या द्या, इंजेक्शन नको.
हो,
मी तरी तेच सांगते. ती एवढी चिमुकले वयात जेव्हा जेवढा तिला बोलतासुद्धा येत नाही त्या वयात ती सर्व इंजेक्शन सहन करते. आणि जेव्हा ते सांगत होतं, जेव्हा आई वडील त्यांच्याच मला सांगत होते तेव्हा त्यांचे जे सांगणं मला टोचत होतं, इतकी भीती वाटते मला ते सर्व गोष्टींची. तर तेवढूशा वयात ती सर्व सहन करते. तर म्हणजे माझ्याकडे म्हणजे असे प्रॉपर शब्द नाहीत तिच्यासाठी, तर मी तर एवढाच बोलू शकते की जेवढी लवकर होईल तेवढी मदत करा. होईल, शक्य आहे, सर्व देवावर विश्वास ठेवू आणि आपली सर्वांची साथ नक्कीच पूर्ण होईल, सर्व काय होईल, ती लवकरात लवकर बरी होईल. ती बघा, हाय हाय कर सर्वांना,
हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर.
सगळ्यांना एकच माझी रिक्वेस्ट आहे, एक आई म्हणून जे काही तुम्हाला शक्य असेल ती तुम्ही मदत प्लीज करा तिच्यासाठी, जेणेकरून मी तिचं जीव वाचवू शकते. तुमचं छोटंसं छोटं योगदानसुद्धा तिला खूप खूप उपयोगी पडेल. प्लीज मी खरंच तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती करते, जे पॉसिबल असेल ती मदत माझ्या मुलीसाठी करा.
धन्यवाद. जय शिवराय.
जेनो
दादा बोलते बघ.
माझ्याकडे येते का बघू द्या. माझ्याकडे येईल ती? आई नाही येस, नाही.
नाही नाही.
नाव काय तुझं? नाव काय?
जे मोबाईल खाली. तो दादा बघ काय विचारते.
नाव काय?
दादा काय, दादा काय बोलते बघ.
नाव काय तुझं?
चॉकलेट देणार बाबा.
जेनिश.
हे बघ चॉकलेट बघ, हे बघ चॉकलेट.
Thank you.
पहिले हाय मला हाय कर सर्वांना, हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. ते बघ मोबाईलमध्ये हाय कर.
हे बघ चॉकलेट, चॉकी घे, चॉकी घे.
हां, हाय कर मोबाईलमध्ये.
हाय.
ये दादा काय विचारते बघ.
हे पप्पा आवडतात का मम्मी आवडते? पप्पा का मम्मी?
मोबाईल खाली घे, मोबाईल खाली.
असं दे, खेळू दे.
हा काय
बघ, ए, ए, दादा काय बघ.
ए दादाला thank you नाही म्हणालीस तू? दे ना मला, दे ना.
मम्माला नको देऊ, तुला आणलंय.
ओके ओके बोल, ओके ओके कर.
आता आणखी आहे. ओके बोल.
ओके बोल, ओके.
हे पूर्ण पूर्ण संपवणार तू?
हो.
बोलते थोडी थोडी.
हां.
नॉर्मल कन्व्हर्सेशन करते आपण बोलतोय असं, एकदम नॉर्मल.
नॉर्मल नॉर्मल.
तुला वाटणारच नाही काही ती वेगळं बोलते किंवा काहीच नाही. तिला बघितल्यावर तू बोलू शकत नाही की ती एस एम ए पेशंट आहे म्हणून.
हा हा
फक्त वॉक नाही करत हाच एक ड्रॉबॅक आहे बस.
हा हा हा. ठीक.
ते दादा बघ, जीभ दाखव दादाला, जीभ दाखव.
हे बघू कसे टीथ झाले जेनू.
चॉकलेट दाखव तोंडातलं, चॉ तोंडातलं चॉकलेट दाखव. आ आ.
हा.
<laughs>
हम्म.
चेअर पकड.
आपण हात धुवायला जाऊ. चल
हा.
चल चलो चलो मामा इथे चल, आपण जाऊया.
नको, ये ये माझे ये. नको, तू बाजू, तू बाजू, तू बाजू ना, तू बाजू.
हम्म. म्हणजे ट्राय करते चाला वगैरे, थोडी पॉवर कमी, म्हणजे सपोर्ट नाही करत पाय तिला.
हां.
होईल. बोल bye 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 bye.
काय कर दादाला किशी दे.
किशी दे किशी. ए आया
मग अशी फ्लाइंग किस दे,
एक एक
अशी अशी flying
flying kiss दे, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे,
असू दे दे.
flying kiss
बरं चल, अशी अशी
flying kiss दे.
flying kiss flying kiss.
वाली
अरे फ्लाइंग किस साठी आलोय, तुझी फ्लाइंग किस घ्यायसाठी आलोय मी खास.
अशी दे, अशी दे. हा, अशी दे, अशी दे. चॉकी चॉकी आहे बघ बॅगेत, बॅगेत चॉकी आहे, बॅगेत चॉकी.
अरे हा
हा चल.
आता दे, आता दे.
हा नको, बाय कर, बाय कर दादा, bye कर.
चल bye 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 thank you. चल.